नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो, आजचा पाठ असणार आहे दोनशे दोनवा. या पाठमध्ये आपण सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला पोलीस भरतीसाठी महत्त्वाचे जीकेचे तसेच चालू घडामोडीचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. महत्त्वाचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत, त्याचबरोबर एक्स्ट्रा माहिती देखील आपण घेतलेली आहे जी पोलीस भरतीमध्ये विचारली जाऊ शकते. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे, शंभर टक्के विचारला जाऊ शकतो असा प्रश्न आहे. तर नुकतंच झाकीर हुसेन यांचे निधन झाले, तर ते कोणत्या वाद्याशी संबंधित होते? आता प्रश्न काय आहे, तर झाकीर हुसेन यांचे निधन झाले असून वाद्य कोणते ज्याशी ते संबंधित होते? तर पर्याय सर्वांना माहिती असेल तर प्रसिद्ध तबला वादक याशी संबंधित असणारे उस्ताद बघा झाकीर हुसेन यांचे नुकतंच निधन झालेले आहे. कोणत्या देशात? तर अमेरिका या देशामध्ये त्यांचे निधन झालेले आहे. तर यांच्याबाबत माहिती पाहिली तर एकोणीसशे एकावन्न साली त्यांचा जन्म झाला होता मुंबई या ठिकाणी आणि आता मृत्यू झालेला आहे अमेरिका या देशामध्ये वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी. तर यांच्याबाबत आपण माहिती पाहिली जी पोलीस भरतीमध्ये विचारली जाऊ शकते, तर ती माहिती आपण इथे कव्हर करून घेऊया. तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली सुरुवात करूया पुरस्कारांबाबत. तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. दोन हजार दोन साली त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले होते. त्यानंतर दोन हजार तेवीस साली पद्मविभूषण पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते. जे काही भारताचे सर्वोच्च चार पुरस्कार आहेत बघा, भारतरत्न, पद्मविभूषण, पद्मभूषण आणि पद्मश्री, त्यापैकी तीन महत्त्वाचे पुरस्कार बघा, पद्मश्री, पद्मभूषण आणि पद्मविभूषण असे तीन महत्त्वाचे पुरस्कार त्यांना प्राप्त झालेले आहेत. प्रश्न विचारला जाऊ शकतो कोणकोणते त्यांना पुरस्कार प्राप्त आहेत किंवा वर्ष देखील विचारले जाऊ शकते. तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पद्मश्री, दोन हजार दोन साली पद्मभूषण, दोन हजार तेवीस साली पद्मविभूषण या महत्त्वाच्या तीन पुरस्कार त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बघा तीन महत्त्वाचे ग्रामी पुरस्कार देखील त्यांना प्राप्त आहेत. तीन ग्रामी पुरस्कारांनी देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. त्यानंतर एकोणीसशे नव्वद साली किंवा तर एकोणीसशे नव्वद साली संगीत नाटक अकॅडमी पुरस्काराने देखील त्यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. हे झालं झाकीर हुसेन यांच्याबाबत. आता आपण परीक्षेमध्ये विचारले जाणारे महत्त्वाचे वाद्य आणि त्यांचे प्रसिद्ध वादक याबाबत देखील थोडीशी चर्चा करणार आहोत, जे आतापर्यंत परीक्षेमध्ये विचारलेले आहेत.
पहिला आहे बघा शहनाई वादक. तर शहनाई वादकाशी संबंधित वाद्याशी संबंधित कोण आहे? तर बिस्मिल्ला खान हे शहनाई वाद्याशी संबंधित आहेत. त्यानंतर सरोद, सरोद या वाद्याशी संबंधित आहेत बघा अमजद अली खान. वीणा वाद्याशी संबंधित आहेत सादिक अली खान. संतूर वाद्याशी संबंधित आहेत पंडित शिवकुमार शर्मा. सतार वाद्याशी संबंधित आहेत पंडित रविशंकर. बासरी या वाद्याशी संबंधित आहेत हरिप्रसाद चौरसिया. आणि सारंगी, आता हे सारंगी जे काही वाद्य आहे बघा, तर याचे देखील जे काही वादक आहेत ते देखील रामनारायण यांचं देखील नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये निधन झाले होते. नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये त्यांचे निधन झाले होते राम नारायण आणि हे सारंगी या वाद्याशी संबंधित होते. तर दोन हजार चोवीस हे जे काही वर्ष आहे त्यामध्ये दोन महत्त्वाचे वादक हे बघा निधन त्यांचे निधन झालेले आहे ते आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. एक आहेत रामनारायण जे सारंगी वाद्याशी संबंधित आहेत आणि दुसरे आहेत बघा झाकीर हुसेन जे तबला वाद्याशी संबंधित आहेत. या दोन्ही महत्त्वाच्या व्यक्तींवर बघा प्रश्न हा विचारला जाऊ शकतो, त्यासाठी नीट लक्षात ठेवायचं आहे, सारंगी वादक आणि तबला वादक. पुढचा दुसरा प्रश्न आहे, Syed Mushtaq Ali T twenty cricket स्पर्धेचे विजेतेपद हे कोणत्या संघाने पटकावलेले आहे? तर पर्याय अ मुंबई. तर सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी स्पर्धेचे विजेतेपद हे बघा मुंबई संघाने पटकावलेले आहे. कितव्यांदा? तर दुसऱ्यांदा पटकावलेले आहे. कोणाला हरवत पटकावलेले आहे? तर बघा मध्य प्रदेश या संघाचा पराभव करत दुसऱ्यांदा मुंबई या संघाने बघा सय्यद मुश्ताक अली टी ट्वेंटी ट्रॉफीचे विजेतेपद हे पटकावलेले आहे. आता सर्वाधिक वेळा कोणत्या संघाने विजेतेपद पटकावलेले? तर बघा तमिळनाडू या संघाने सर्वाधिक वेळा किती? तर तीन वेळा बघा या Syed Mushtaq Ali T twenty cricket स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा आहे बघा मुंबई, ज्याने दोन वेळा पटकावलेले आहे. आता कोणाच्या नेतृत्वात पटकावलेले आहे? तर बघा श्रेयस अय्यर, जो बघा I P एलमध्ये दुसरा सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे. पंजाब किंग्स या संघाने त्याला सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला बघा खरेदी केलेला आहे. आणि हाच श्रेयस अय्यर याच्याच नेतृत्वामध्ये बघा मुंबईने दुसऱ्यांदा विजेतेपद पटकावलेले आहे Syed Mushtaq Ali T twenty cricket स्पर्धेचे. आता यामध्ये एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, जे काही सय्यद मुश्ताक अली ट्रॉफी पार पडली बघा नुकतंच, तर यामध्ये सर्वाधिक रन कोणी बनवले होते? तर महाराष्ट्राचा मराठमोळा खेळाडू बघा अजिंक्य रहाणे या खेळाडूने बघा सर्वाधिक रन बनवले होते. पहिली ट्रॉ आवृत्ती दोन हजार सहा साली बघा पार पडली होती, दोन हजार सहा सात साली पार पडली होती, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. पुढचा तिसरा प्रश्न आहे, महिला प्रीमियर लीग डब्ल्यू पी एलच्या लिलावामध्ये कोणती क्रिकेटपटू सर्वात महागडी ठरलेली आहे? तर जसं I P L आहे बघा, त्याचबरोबर बघा डब्ल्यू पी एल हे देखील सुरू करण्यात आलेले आहे. आणि I P एलचा आपण मागच्या चार पाच दिवसाखाली महत्त्वाचे काही क्रिकेटपटू आहेत बघा जे सर्वात महागडे ठरलेले आहेत त्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. त्याचबरोबर आता डब्ल्यू पी एलचा देखील लिलाव पार पडलेला आहे आणि या डब्ल्यू पी एलच्या लिलावामध्ये सर्वात महागडे क्रिकेटपटू ठरलेले आहे पर्याय ड मुंबईची सिमरन शेख, जिला बघा एक पॉईंट नव्वद कोटी एवढ्या रुपयांमध्ये बघा गुजरात जायंट्स या संघाने खरेदी केलेली आहे. गुजरात जायंट्स या संघाने तिला खरेदी केलेली आहे आणि ही डब्ल्यू पी एलच्या लिलावातील सर्वात महागडी खेळाडू ठरलेली आहे. आता जी काही डब्ल्यू पी एल आहे हिची सुरुवात कोणत्या वर्षी झाली होती तर दोन हजार तेवीस साली पहिली आवृत्ती पार पडली होती आणि या पहिल्या आवृत्तीचे विजेते कोण होते तर मुंबई इंडियन्स हे बघा पहिल्या आवृत्तीचे विजेते होते. त्यानंतर दुसरी आवृत्ती पार पडली ती दोन हजार चोवीस साली, ज्याचे विजेतेपद हे आर सी बी म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू या संघाने बघा पटकावले होते. दोन्ही वेळेस बघा उपविजेते हे दिल्ली कॅपिटल्स आहेत बघा, दिल्ली कॅपिटल्स हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. प्रथम आवृत्ती दोन हजार तेवीस साली, दुसरी चोवीस आणि आता तिसरी आवृत्ती ही दोन हजार पंचवीस साली पार पडणार आहे. आता यामध्ये पाच टीम आहेत बघा, डब्ल्यू पी एलमध्ये टीम किती आहेत तर पाच आहेत. त्यांची नावे सांगतो, Delhi Capitals, Gujarat Giants, Mumbai Indians, Royal Challengers Bengaluru आणि यू पी वॉरियर अशा पाच महत्त्वाच्या टीम आहेत बघा डब्ल्यू पी एलमध्ये. हे झालं डब्ल्यू पी एल. आता I P एलकडे जर गेलो तर I P एलचा सर्वात महागडा खेळाडू कोण ठरला आहे तर ऋषभ पंत हा I P एलचा सर्वात महागडा खेळाडू ठरला आहे, ज्याला लखनौ सुपर जायंट्स या संघाने बघा सत्तावीस कोटी रुपयांमध्ये खरेदी केलेले आहे. त्यानंतर दुसरा खेळाडू कोण आहे सर्वात महागडा तर श्रेयस अय्यर, ज्याला पंजाब किंग्स या संघाने सव्वीस पॉईंट पंच्याहत्तर कोटीला बघा खरेदी केलेले आहे. I P एलची सुरुवात झाली होती दोन हजार आठ साली, ज्याचे पहिले विजेते होते कोण तर राजस्थान रॉयल्स हे बघा पहिले विजेते होते I P एलचे. आता जी काही आवृत्ती पार पडली लास्टची तर त्याचे विजेते कोण होते तर कोलकाता नाईट रायडर्स हे बघा त्याचे विजेते होते. तिसऱ्यांदा त्याने I P एलचे विजेतेपद हे बघा पटकावलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसमध्ये अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन कोठे करण्यात येणार आहे तर पर्याय ब उत्तराखंड या राज्यामध्ये अडतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन हे करण्यात येणार आहे. सदतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन हे कोणत्या राज्यात करण्यात आले होते तर गोवा या राज्यामध्ये सदतीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर आता अडतीसाव्या उत्तराखंड या राज्यामध्ये पार पडणार आहेत. त्यानंतर एक प्रश्न आहे बघा, खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीस याचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात येणार आहे तर लद्दाख आणि जम्मू व काश्मीर या केंद्रशासित प्रदेशामध्ये खेलो इंडिया हिवाळी गेम्स दोन हजार पंचवीसचे आयोजन हे बघा करण्यात येणार आहे.
पुढचा पाचवा प्रश्न आहे, देशातील पहिली मधुमेह बायोबँक कोठे स्थापन करण्यात आलेली आहे? तर पर्याय ड तमिळनाडूमधील चेन्नई या ठिकाणी देशातील पहिली मधुमेह बायोबँक ही स्थापन करण्यात आलेली आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, बिहार राज्याच्या पोलीस महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय ब विनय कुमार यांची बिहार राज्याच्या पोलीस महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा सातवा प्रश्न आहे, फ्रान्सवा बायरू यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क फ्रान्स. तर फ्रान्स या देशाच्या फ्रान्सवा बायरू या यांची दे फ्रान्स देशाच्या पंतप्रधानपदी बघा नुकतंच नियुक्ती करण्यात आलेली आहे. मिशेल बर्नियर यांनी राजीनामा दिल्यानंतर ते पद रिक्त होते आणि या पदावर आता फ्रान्स फ्रान्सवा बायरू यांची बघा नियुक्ती करण्यात आली असून फ्रान्सचे पंतप्रधान कोण बनले तर फ्रान्सवा बायरू. राष्ट्रपती कोण आहेत? तर इमॅन्युएल मॅक्रॉन हे फ्रान्सचे सध्याचे राष्ट्रपती आहेत. पुढचा आठवा प्रश्न आहे, जगातील शंभर सर्वात शक्तिशाली महिलांच्या यादीत किती भारतीय महिलांनी स्थान मिळवलेले आहे? तर पर्याय ब तीन. तर जगातील सर्वात शंभर शक्तिशाली महिलांच्या यादीमध्ये तीन भारतीय महिलांनी स्थान मिळवले असून यामध्ये ज्या काही भारताच्या अर्थमंत्री आहेत बघा निर्मला सीतारामन, तर यामध्ये त्या अडोतीस सॉरी अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहेत. किती? अठ्ठावीसाव्या क्रमांकावर आहेत निर्मला सीतारामन. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे आठ चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केले आहेत. जरी आठ प्रश्न असले तरी ते एक्स्ट्रा माहिती घेत जवळपास आपण पंधरा ते सॉरी वीस ते पंचवीस प्रश्न इथे कव्हर केलेले आहेत. ते कसे वाटले याबाबत तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.